चला मस्त असा चॉकलेटचा शिरा पाहूयात. चॉकलेटचा नाही आहे, गुळाचा शिरा आहे, पण माझी मुलं ह्याला चॉकलेटचा शिरा म्हणूनच खातात आणि ह्या आठवड्यातनं 2-3 वेळा तर नक्की बनतो. तर मस्त असा गुळाचा लुसलुशीत शिरा कसा बनवायचा ते पाहूयात. तर पहिल्यांदा एक वाटी मी रवा घेतलाय, त्याच वाटीने अर्धी वाटी तूप घेतले. आता छान असा रवा आपल्याला मंद आचेवरती भाजून घ्यायचा आहे. जास्त वेळ नाही आहे, पटकिनी बनवायचा आहे, म्हणून मी काय करते, ड्रायफ्रूट्स याच्यामध्येच टाकून असं परतून घेते. तुम्ही अगोदर तुपातही त्याला तळून साईडला घेऊ शकता. आणि छान आपला रवा भाजला की त्याच वाटीने एक वाटी दूध घालायचं. आता गुळाचं आणि दुधाचं काही जमत नाही, म्हणून पहिल्यांदा दूध घालून हा छान सुकेपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता बघा छान सोक केलेला आहे रव्याने हा म्हणजे हे दूध. आणि नंतर त्याच्यामध्ये एक वाटी मी गुळाची पावडर घातली आहे. तीच वाटी आहे, त्याच वाटीने सगळं मेजरमेंट घेतले. गुळाने आता छान असं पाणी सुटेल आणि मंद आचेवरती, एकदम स्लो आचेवरती ह्याला आपल्याला 3-4 मिनटं असं वाफवून घ्यायचं आहे. तर काय करायचं, अधूनमधून मिक्स करायचे. नॉनस्टिकचं पॅन मी त्यामुळंच वापरलं की जास्त चिटकू नाही, गूळ लगेच खाली लागतो म्हणून. तर छान बघा मस्त सुटसुटीत असा आपला हा शिरा रेडी झालेला आहे. मी अधूनमधून ह्याला चेक केलं होतं. आता आपण ह्याला सर्व करूयात. मुलांना खूप आवडतो हा शिरा. आणि मी काय करते, कधी कधी ह्याला वरतून चॉकलेट अशी ग्रेट करून पण टाकते, म्हणूनच हा आमच्या घरात चॉकलेटचा शिरा म्हणून खूप फेमस झालेला आहे. बघा दूध पण वापरले, गूळ पण वापरलाय, तरीही मस्त असा सुटसुटीत झालेला आहे. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला काय विसरू नका.